ही जवसाची चटणी आपण केलेली आहे. तर ही आयुर्वेदिक जवसाची चटणी, ह्यात मी कढीपत्ता घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, देशी लसूण घातलेला आहे, देशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. तर अशी ही आयुर्वेदिक चटणी आपली एक 2 ते 3 महिने टिकणारी आहे. तर चला तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. नमस्कार, मी प्रयाग, प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्सरला चटणी एकदम विकतच्या चटणीसारखी करायची असेल तर कशी करायची ती बघणार आहे. तर ही मी मिरची चांगली निवडून घेतलेली आहे. हे मिक्सरच्या भांड्यात असे त्याचे तुकडे करून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी असे मिरचीचे सगळे तुकडे आपले मिक्सरचं भांडं असं तर ही आता माझी मिरची निवडून झालेली आहे. मी असं हाफ भांडं घेतलेलं आहे. त्यात आता मी मीठ घालणार आहे. हे मीठ मी खडे मीठ घेतलेलं आहे. तर आपल्या भाजीपेक्षा मिरचीला जास्त मीठ लागतं, त्यामुळे थोडंसं मी जास्तच घालून घेत आहे आणि मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. हे आता आपली तुम्ही बघू शकता एकदम अशी चटणी ही थोडीशी लाल नाही झाली घरच्या मिरच्या असल्यामुळं, पण अगदी झणझणीत आहे. तर अशा प्रकारे मी चटणी करून घेणार आहे. ह्या चटणीपासून आता आपल्याला जवसाची चटणी बनवायची आहे. तर आता मी हे अर्धा किलो वजनाप्रमाणे हे अर्धा किलो जवस घेतलेलं आहे. हे भाजून चांगलं आपण चटणी करणार आहे. ही जवसाची चटणी आपल्या शरीरासाठी, सांध्यांसाठी अशी आयुर्वेदिक आहे. तर ही जवसाची चटणी आपण एकदम खमंग अशी बनवणार आहे. तर चला आता मी ही चटणी, हे जवस भाजून घेणार आहे. चांगले असे पोटं फुटेपर्यंत हे चांगलं भाजून घेणार आहे. पोटं फुटं म्हणजे कसा, हा गावठी शब्द आहे, म्हणजे असं खरपूस एकदम असं चांगलं ठसठशीत असं भाजून घेणार आहे. हे आपलं जवस चपटं दिसतं आणि हे भाजल्यानंतर असं फुगलेलं आणि कुरकुरीत दिसतं, असं ओळखायचं की मग हे आता चुटू चुटू वाजवून उडतं, ते भाजलं जात नाही. चांगलं असं डाग पडेपर्यंत, शेंगदाण्याला कसे आपले डाग पडतात तसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी भाजून घेते. तर आवाज नाही, तर हा आवाज येत असेल तुम्हाला, हा नैसर्गिक त्याचा आवाज भाजलेला चटचट चटचट चट येतो बघा. तर अशा पद्धतीने हे आपलं जवस भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता मागाचा कलर आणि आत्ताचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. तर आता ही मी गॅस बंद करणार आहे आणि थोडं थंड होऊन देऊ. थंड झाल्यानंतर ह्याची चटणी बनवणार आहे. तर आता हे माझं जवस भाजून थंड झालेलं आहे. हे जवस विकतचं नाही आहे, हे जवस मी घरी स्वतः लावलेलं आहे आणि ते घरचं जवस आहे, असं विकतचं ते जवस नाही.
हे असं जवस घेणार आहे. एक दोन चार लसणाच्या पाकळ्या,
वहाँ पे डाव है. ए खेळ नाही.
थोडीशी कोथिंबीर
ये ना तू 1300.
आणि थोडाशा एक चार पानं कढीपत्त्याची. कढीपत्ता आपल्या केसांसाठी आयुर्वेदिक असल्यामुळं चटणीच्या ह्याच्यातून आपल्या पोटात जावा म्हणून.
1300.
आणि आता ही चटणी,
हे आल्यावर काय द्यायचं?
आता ही मी मिक्सरला लावून घेणार आहे. थोडंसं मीठ. हे आता आपली चटणी तुम्ही बघू शकता अशी झालेली आहे. छान. ही अशी आपली चटणी आयुर्वेदिक जवसाची तयार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व जवसाची चटणी करून घेणार आहे. तर आता ही शेवटचा माझा घाणा आहे मिक्सरच्या भांड्याचा. अशा पद्धतीने मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. चटणी तुम्हाला आवडीनुसार जशी तिखट पाहिजे किंवा मीडियम पाहिजे. मी की मीडियमच नेहमी सर्व पदार्थ मीडियम घेते, का तर कमी तिखटाचं खाऊ वाटत नाही, जास्त तिखटाचं पण खाऊ वाटत नाही. मध्यम असलं की असं चांगलं लागतं. तर हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर मला काय बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ही आपली चटणी करून तयार आहे. तर उन्हाळ्यात कसं हे असं राहू. तर ही चटणी आपली महिना 2 महिने टिकती. शक्यतो करून उन्हाळ्यात ह्या अशा चटण्या करायच्या, म्हणजे कसं पावसाळ्यात आपली मिरची सादळण्याची शक्यता असते, त्यामुळं आपल्याला मिरची बारीक होत नाही आणि कडक राहत नाही. त्यामुळं शक्यतो करून उन्हाळ्यातच मिरचीच्या चटण्या. असेच आपण अनेक प्रकार, एक 3 ते 4 प्रकार अजून चटण्यांचे टाकणार आहे. मी केली आहे चटणी, आता तुम्ही एकदा करून पहा. ही चटणी आहे आपली. धन्यवाद.